जुबली स्टार दादा कोंडके यांना ओळखत नसलेला एकही माणूस महाराष्ट्रात तरी आपल्याला शोधूनही सापडणार नाही. 8 ऑगस्ट 1932 रोजी दहीहंडीच्या दिवशी दादांचा एका सामान्य गिरणी कामगाराच्या घरात जन्म झाला. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जन्म झाल्यामुळे त्यांचं नाव कृष्णा ठेवले गेले. या कृष्णाचेच पुढे जाऊन फिल्मी दुनियेत दादा नाव हे झालं. लहानपणापासून दादांना अभ्यासाची आवड नव्हती. सगळं लक्ष फक्त बाहेरच. उन्हाडग्या दादागिरी करणे दादांना आनंद वाटत असे. वाद्य वाजवणे हा दादांचा एकमात्र छंद होता. पुढे जाऊन नोकरी करत करत दादा घरची जबाबदारी देखील सांभाळू लागली. राष्ट्रसेवा दलाच्या कला पथकात दादांना पहिले काम मिळाले. वगनाट्य, पोवाडे, गाणे इत्यादी करू लागले. निळू फुले, राम नगरकर यासारखे मातब्बर कलाकार दादांचे त्या काळचे सहकारी होते. यात काम करत असताना त्यांना शाहीर बोलू लागले. एक दिवस निळू फुलेंना नाटकात काम करायला येता न आल्याने त्यांचा रोल दादांना मिळाला आणि तिथूनच खऱ्या दादा कोंडके यांचा अभिनय प्रवास सुरू झाला. इच्छा माझी पुरी करा या नाटकाने दादांना सुपरस्टार बनवले, ज्याचे 1500पेक्षा जास्त प्रयोग झाले. पुढे चित्रपटसृष्टीत जाऊन दादाने कधी मागे वळून पाहिले नाही. सलग 9 चित्रपट सुपरहिट होऊन दादांचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये समाविष्ट झाले. सिनेमातील हिरो म्हणजे देखणा, राजबिंडा असा समज असायचा. दादाकडे मात्र यापैकी काही नव्हते. केवळ आपल्या अभिनयाच्या जोरावर त्यांनी प्रेक्षकांवर राज्य केले. विनोद करताना साधलेले अचूक टायमिंग ही त्यांची जमेची बाजू. दादांचा दरारा त्याकाळी इतका होता की बॉबी या हिंदी चित्रपटावरून शोमॅन राज कपूर आपला मुलगा ऋषी कपूरला बॉलिवूडमध्ये लॉन्च करत होते. मात्र त्यावेळी दादा कोंडकेचा Ekta Jeev Sadashiv हा चित्रपट प्रदर्शित होऊन तो सुपरहिट झाला होता. त्यामुळे राज कपूरला तब्बल 5 महिने आपला बॉबी चित्रपट पुढे प्रदर्शित करावा लागला होता.